माशांचं कालवण बनायचं म्हणलं की अनेकांना जोखीमच वाटते, त्यामुळे आज आपण एकदम छान झक्कास
गोव्याचं पारंपरिक पापलेट हूमन कसं बनवायचं ते पाहणार आहोत.
नमस्कार, मी Tanuja, तनुजास ब्रम्हर्पण चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप स्वागत आहे. आज आपण मस्त आणि झक्कास असा एक माशाचा पदार्थ पाहणार आहोत, तेही आपण गोव्याच्या पद्धतीने पापलेटचं कालवण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आपण मराठी माणसं म्हणजे कुठल्याही माशाच्या वगैरे रश्श्याला आपण कालवण वगैरे म्हणतो, पण गोव्यामध्ये पापलेटच्या कालवणाला ह्याला पापलेटचं हूमन म्हणतात. तर हे पापलेटचं हूमन कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते पाहूयात. पण त्यापूर्वी तुम्ही अजून तनुजा ब्रह्मर्पण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, त्याच्याच बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहत राहा. तर चला आपल्याला काय साहित्य लागणार आहे पापलेटचं हूमन बनवण्यासाठी ते पाहूयात.
आपण इथे घेतलंय अर्धा किलो पापलेटचे काप, एक ते दीड वाटी ओलं खोबरं, एक दोन इंच आलं, मध्यम आकाराचा कांदा चिरून, दहा बारा पाकळ्या लसणाच्या सोललेल्या, दोन चार हिरव्या मिरच्या, एक ते दीड चमचा धने किंवा धनेपूड, दहा ते बारा काळी मिरी, फोडणीसाठी तेल, आवडीनुसार लाल तिखट, एक ते दीड चमचा हळद आणि मीठ चवीनुसार.
तर ही गोव्याची रेसिपी आहे, त्यामुळे नक्कीच याच्यामध्ये ओल्या नारळाचा हा खूप जास्त वापर असतो. तसेच आपण जेव्हा आपण आगरी कोळ कोळी पद्धतीने किंवा मालवणी पद्धतीने आपण किंवा विदर्भ असो, जेव्हा आपण हे रस्सा किंवा कुठलेही आपण भाजी बनवतो किंवा रस्सा बनवतो तिथे आपण हे वेगवेगळे मसाले वापरत असतो. पण याच्यामध्ये फक्त थोडासा काही खड्या मसाल्यांचा वापर आहे आणि कमी तिखटवाले मिरचीचा इथे वापर केला जातो. जर आपल्याला आपल्या पद्धतीने आपल्या चवीचं जर एकदम तिखट जर आपल्याला कालवण हवं असेल तर आपण आपला साठवणीचा कुठलाही मसाला इथे वापरू शकतो किंवा जास्त तिखटवाली मिरची इथे तुम्ही वापरू शकता. आणि नक्कीच गोवा म्हणलं की नारळाचा भरपूर वापर केला जातो, त्यामुळे इथे ओला नारळही वापरलेला आहे आणि नारळाचं दूधही वापरलेलं आहे. त्यामुळे हे जे पापलेटचं कालवण आहे ते एकदम तिखट किंवा एकदम असं तर्रीदार नसतं, तर ते थोडंसं आपल्याला हे गोडसर असतं. जर तुम्हाला हे थोडंसं वेगळं काहीतरी म्हणून खायचं असेल तर हे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि जर तुम्हाला तिखट हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही आणखी तुमचा जास्त कुठलाही घरगुती जो मसाला असेल जो जास्त तिखट असेल तो इथे तुम्ही वापरू शकता. तर चला हूमन कसं बनवायचं ते पाहूयात.
कालवण बनवण्यासाठी एक आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे. साधारण एक वाटी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओल्या खोबऱ्याचा काळा भाग जो असतो मा-, पाठीचा तो काढलेला आहे आपण पिलरने आणि फक्त पुढचा पांढरा भाग घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण आवडीनुसार काळी मिरी घेतलेली आहे आणि रंग असलेली लाल तिखट घेतलेला आहे. तिखटासाठी या रेसिपीमध्ये काळी मिरीचा वापर केला जातो, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार काळी मिरीचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. आणि याच्यामध्ये पाणी घालून एकदम बारीक गंधासारखं ही पेस्ट आपल्याला इथे करून घ्यायची आहे. तर इतकी बारीक पेस्ट आपण इथे वाटून घेतलेली आहे. तर यामध्ये माझ्याकडे इथे आता धनेपूड आहे, त्यामुळे आपण धने घातले नाहीत. जर धनेपूड नसेल तर वाटण वाटतानाच याच्यामध्ये एक ते दीड चमचा धने घालावेत. तर हे वाटण साईडला ठेवूयात. आणि आपण इथे आता जे मासे घेतलेले आहेत, इथे मी पापलेटचे काप घेतलेले आहेत. हे बाहेरूनच स्वच्छ करून चिरून आणलेले आहेत, ते स्वच्छ धुवून निथळून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि एक चमचा आपल्याला इथे मीठ घालायचं आहे आणि थोडीशी इथे आलं लसणाची पेस्ट. हे छान आपल्याला इथे याला माशांच्या कापांना चोळायचं आहे आणि मुरवायला ठेवून द्यायचं आहे आपण पुढील कृती करेपर्यंत. आज आपण पापलेट हूमन बघतोय. तुम्ही या ह्याच पद्धतीने आणि हेच साहित्य वापरून सुरमईचं सुद्धा असंच बनवू शकता. त्यानंतर आपण इथे एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला फोडणीसाठी थोडंसं तेल घ्यायचं आहे. थोडी आले लसणाची पेस्ट, चिरलेली हिरवी मिरची आणि चिरलेला कांदा. गोव्याची पारंपरिक रेसिपी आहे, त्यामुळे जर तुमच्याकडे खोबऱ्याचं तेल जर असेल खायचं तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. कांदा छान आपल्याला तळसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जी पेस्ट वाटून घेतली होती तर ते आपल्याला वाटण इथे घालायचं आहे. माशाचे कालवण ही प्रामुख्याने गोव्यामध्ये दोन प्रकारचे बनवले जातात. कांदा नसलेलं बा-, कालवणसुद्धा काही जणांकडे म्हणजे सारस्वतांकडे बनवलं जातं. त्यामध्ये कांदा आणि लसूण हा वापरला जात नाही. फक्त जे आपण हे वाटण केलेलं आहे ते फक्त पाण्यामध्ये उकळायचं, त्याला उकळी आली की आपल्याला जे मासे हवे ते सोडायचे आणि शिजून झाले की त्याचा आस्वाद घ्यायचा. इथे आपण धनेपूड, हळद आणि गरजेनुसार इथे आपण थोडंसं आवडत अजून आपल्याला लागत असेल तर लाल तिखट इथे घालू शकतो. तर हे छान आपल्याला तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे. कुठलाही रस्सा असो, करी असो, ग्रेव्ही असो, जेव्हा आपण मसाला भाजून त्यामध्ये पाणी घालतो तर त्यामध्ये समतापमानाचंच पाणी वापरावं. त्यामुळे थंड पाणी बिलकुल वापरू नये, त्याच्यामुळे चव जी आहे ती बिघडते.
चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हे छान आपल्याला जो आपलं वाटण आहे ते छान शिजू द्यायचं आहे. म्हणजे आपण जिथे ओलं नारळ जे इथे वापरलेलं आहे तर त्याची छान चव आपल्या ह्या रशाला आली पाहिजे आणि एकदम क्रीमी टेक्स्चर हे कालवणला येतं. तुम्ही पाहू शकता पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये गरजेनुसार आता आपल्याला पाणी घालायचं आहे. माशांचं कालवण हे शक्यतो पातळ असतं, त्यामुळे आपण इथे थोडंसं जास्त पाणी वापरत आहोत आणि मासे शिजायलाही जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे पाणी इतकंही जास्त वापरू नये, कारण नंतर ते आटवण्या आटवता आपल्याला येत नाही, कारण मासे लवकर शिजले जातात. एक ते दोन उकळी आल्यानंतर आपण जे मुरवत ठेवलेले मासे होते ते माशाचे काप आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत. एक उकळी आल्यानंतर आपण इथे चिंचेचा कोळ घालत आहोत. दोन ते तीन चमचे चिंचेचा कोळ इथे मी घेतलेला आहे. चिंचेचा कोळ नसेल किंवा कोकम आगळ तुम्हाला आवडत असेल तर ते तुम्ही घालू शकता. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक नारळाचं दूध घालायचं आहे. ओल्या नारळाचा चव त्याच्यामध्ये पाणी घालून हे मिक्सरला छान बारीक वाटून घेतलेलं आहे आणि वाटल्यानंतर एका कापडामध्ये ते गाळून घेतलेलं आहे. चोथा काढून घेऊन जे फक्त नारळाचा रस जो निघेल ते नारळाचं दूध आपण इथे वापरलेलं आहे. याच्यामुळे हे जे कालवणाला जे आहे छान घट्टसर दाटसरपणा येतो आणि चवसुद्धा खूप छान येते. हे आपल्याला मासे शिजून घ्यायचे आहेत. मासे चिकन आणि मटनपेक्षा हे लवकर शिजले जातात. काही मिनिटातच मासे हे शिजले जातात. आपण चेक करूयात की हे मासे शिजले आहेत का. तर फोर्कच्या साहाय्याने हे माशाचे काप जे आहे ते इझिली आपण काढू शकतो. म्हणजे मासे आता छान शिजून झालेले आहेत. आता आपल्याला आच बंद करून हे कालवण जे आहे ते आपण खाली उतरून ठेवू शकतो आणि आस्वाद घेण्यासाठी हे पापलेटचं हूमन तयार झालेलं आहे. आहे की नाही एकदम सोपी रेसिपी. जितकी छान दिसते आहे तितकीच चविष्ट झालेली आहे. त्याचा सुगंधही खूप छान येत आहे. नक्की ही रेसिपी करून पहा आणि कशी झाली ते कळवा. माशांना स्वतःची अशी विशिष्ट अशी छान चव असते, त्यामुळे खूप जास्त मसाला वगैरे घालायची याला गरज नसते कुठल्याही माशाच्या कालवणाला. नक्की ही रेसिपी करून पहा, कशी झाली ते कळवा आणि व्हिडिओ लाईक करायला तुम्ही विसरला असाल तर लाईक करा.
नक्की ही रेसिपी करून पहा, कशी झाली ते कळवा आणि व्हिडिओ लाईक करायला तुम्ही विसरला असाल तर लाईक करा. तसेच नॉनव्हेजच्या माशांच्या अनेक रेसिपी आपल्या चॅनलला आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथेही जाऊन तुम्ही क्लिक करा, त्या रेसिपीचा आस्वाद घ्या, करून पहा आणि कशा झाल्या ते कळवा. भातासोबत, तांदळाच्या भाकरीसोबत हे पापलेटचं हूमन जे आहे ते एकदम छान चविष्ट लागतं. तर एकदम छान, एकदम मस्त आणि पारंपरिक जसं बनवलं जातं तसं पापलेटचं हूमन बनवून तयार झालेलं आहे. नक्की करून पहा आणि कसं झालं ते कळवा. तसेच माशांच्या आणि नॉनव्हेजच्या इतरही अनेक रेसिपीज आपल्या चॅनलला आहेत, त्या मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, तर त्याही नक्की तुम्ही शेअर करा आणि करून पहा आणि कशा झाल्या ते कळवा. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये शेअर करा. ही रेसिपी करून पहा आणि याची चवसुद्धा तुम्हाला कशी वाटली तेही कमेंट्समध्ये शेअर करा. तर आता पाहूयात स्वयंपाकासाठी उपयुक्त टीप. तर कुठल्याही कालवणामध्ये आपण आंबटपणा येण्यासाठी कोकमचा आगळ वापरतो, तर तिथे जर आपल्याकडे कोकम वगैरे नसेल तर कोकमऐवजी तुम्ही चिंचाचा कोळ सुद्धा घेऊ शकता किंवा तेही नसेल तर तुम्ही तिथे लिंबाचा रस वापरू शकता. आणि लिंबाचा रस पण ऐन वेळेला नसेल तर आमचूर पावडर जर असेल तर ते तुम्ही तिथे सुद्धा वापरू शकता. ह्या चारही गोष्टीमध्ये आपण काही जरी वापरलं तरी चव खूप छान येते आणि ते आपल्याला करायलाही म्हणजे तितकं असं अवघड कुठलाही पदार्थ पडत नाही. तर नक्की ही रेसिपी करून पहा, ही टीप वापरून पहा आणि व्हिडिओज कसे वाटले ते नक्की शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छान रेसिपीसोबत आणि एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत खुश राहा, हेल्दी राहा, खात राहा आणि कमेंट्स देखील करत राहा.